शेवटचे 5 ग्रुप बाकी आहेत. 5 ग्रुप म्हणजे 50 मिनिटं, 1 तास.
हॅलो हॅलो हॅलो,
वरती करा ताई माईक जरासा तोंडाजवळ घ्या.
दादा थोडा वरती घेतोस नाही येते.
तुम्हीच करा ना. अर्धा तास जाईल, अर्धा एक तास जाईल त्याच्यात. आपल्याला हा कार्यक्रम आहे ना 9:30ला संपवायचा. मला नाही संपत 10:30ला कार्यक्रम नाही संपला, लिहून घ्या माझ्याकडे. मला संपवायचं 9:30ला.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. कार्यक्रमाची सुरुवात आपण गणेश वंदनेने करूयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. श्री गणेशाला नमस्कार करून इथे जमलेले परीक्षक व समस्त रसिक प्रेक्षकांना अभिवादन करून सादर करीत आहोत मंगळागौरीचा जागर. गौरीमध्ये गौरबाई मंगळा गौर, चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. आयानो या ग बायानो शेजारणीनो या गया, फुलून आले अंगण बाई जिम्म्याने भरले रिंगण. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर. चला ग मैत्रिणींनो, जिम्मा खेळून झाला, आता फुगड्या खेळूयात. सोन्याचा हारा मोत्याने भरा, फुगड्या खेळायला प्रारंभ करा, प्रारंभ करा. भोवर भेंडी भवरा नाचे, भोवर भेंडी भवरा नाचे, खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. सावरीच्या कापसाची मऊ मऊ उशी, मऊ मऊ उशी, उठ बस फुगडी पहा दिसते कशी, दिसते कशी. दंड फुगडी दंडाची दंडाची, दंडात वाकी सोन्याची, कशी ग बाई पेलायची पेलायची. खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. कंबर फुगडी कंबर फुगडी कमरेला वेडा, कमरेला वेडा, आपण दोघी खाऊ मथुरेचा पेढा, मथुरेचा पेढा. बस फुगडी पाय लंगडी, पायाखालची माती सरून गेली, आमची फुगडी तरून खेळू फुगड्या ग खेळू झिम्मा ग खेळू फुगड्या. हटुश पानबाई हटुश, गोडतोडे घालू आपण नटुश, चौपाटीवर जाऊश, भेळपुरी खाऊश, हटुश पानबाई हटुश. नटून थटून चौपाटीवर जाऊन आलात मैत्रिणींनो, आता तव्याला फिरायला जागा द्या. तवा कसा फिरतो गरा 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 गरा, माझ्या सख्या येती भरा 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 भरा. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या सारंगी पेट्या. किस बाई किस दोडका किस, दोडक्याची फोड लागते गोड, आणि कतोड बाई आणि कतोड. अगं थांबा थांबा मैत्रिणींनो, कुठे निघालात? भाज्या कुडायला? चला तर बघूयात मैत्रिणी कोणत्या भाज्या घेऊन येतात. भाज्या आणताना त्यांच्या पायावरून बागुरडा गेला तरी त्यांना कळत नाही. अडवळ घुम पडवळ घुम, पडवळीच्या वेलीवर पाय कसा देऊ पाय कसा देऊ. दिंड मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, माका खोड ग पोरी मक्याला पीक भारी. अवला वेचू की कौला वेचू, अवला वेचू की कौला वेचू. काचकिरडा पाय मुरडा, पाया खालून गेला माझ्या बागुरडा माझ्या बागुरडा. चला ग मैत्रिणींनो, आता थोडी घरातली कामं करूया. पटापटा तांदूळ सडून त्याचे वडे बनवायला घ्या. अंगणात कोंबड्याला दाणे घाला आणि हो, ताकावरचं लोणी सुद्धा काढा बर का. सडू बाई सडू तांदूळ सडू, एवढे तांदूळ कशाला मंगळागौरीच्या जेवणाला. आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, कुकुच्चकू बाई कुकुच्चकू कुकुच्चकू. दही वडा दही वडा, बटाटे वडा बटाटे वडा, गरमा गरम भाजणी वडा. घुसळण घुसळीते घुसळण घुसळीते, लोणी आले छान बाई लोणी आले छान. किकीच पानबाई की की सागर मासा सुसू, किकीच पानबाई की की सागर मासा सुसू. आता आपण लक्ष्मीला आवडणारे रंगीबेरंगी कमळाचे फूल पाहूया. चिरे बाई चिरे दगडी चिरे, पाण्यातील कमळ पुष्प गर गर फिरे गर गर फिरे गर गर फिरे गर गर फिरे. खेळ फुगड्या ग खेळ फुगड्या ग खेळ फुगड्या. तपेल बुटकुल स्वच्छ केलंय जरा स्वच्छ केलंय जरा, गाठोड फिरतय गरा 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 गरा. हिंगण बेटक दह्याचं लोटक, हिंगण बेटक दह्याचं लोटक. फुलं पाखरू छान किती दिसते फुलं पाखरू.
खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या ग खेळू फुगड्या. झपोरी ग झपोरी मालवा दादा शिवाय नाही ग शोभा. झपोरी ग झपोरी मालवा, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला. चला ग मैत्रिणींनो, आता आपण जाणार आहोत होडीतून फेरफटका मारायला. गोमू माहेरला जाते हो नाखवा, हो तिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो हैया हो. गोमूने तिच्या गोवाला होडीतून कोकण दाखवून आणला. श्रावण महिन्यातला अजून एक सण म्हणजे बैलपोळा. तर आता आपण बघूयात बैलांची झोंबी. दोन दोन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी, माझं सासर पंढरपुरी ग पंढरपुरी. दोन दोन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी, दोन दोन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी, दोन दोन बैलांची लागली झोंबी ग लागली झोंबी. अगं थांबा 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 मैत्रिणींनो, बघा त्या दोघी सासू सुनांचा भांडणाचा आवाज येतोय. बघा बरं त्या का भांडतायत त्या. अगं थांबा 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 मैत्रिणींनो, भांडू नका. त्या बाकीच्या मैत्रिणी ज्या आपला जिम्मा खेळतायत ना त्यांच्याबरोबर खेळा बरं. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या बाई जिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी खळी गडव गडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाराला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. हुश नाच ग घुमा कशी मी नाचू, नाच ग घुमा कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा माळी नाही आला नि वेणी नाही मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, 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 कशी मी नाचू नाच ग घुमा. धन्यवाद.
बहुत बढिया. ताई सगळ्यांनी उभं राहा, तुमच्या प्रॉपर्टी ठेवा ताई, 2 मिनिटं प्रॉपर्टी जागेवरती ठेवा. रिद्धी ताई घ्या जरा, माधुरी ताईंना बोलवा, यांना सन्मान करायचा आहे. दीप्ती नायर, दीप्ती नायर आणि रुचिरा ताई या आपण देखील. सर्व माता भगिनींना आपण प्रमाणपत्र आणि स्वामींचं एक छान अशी प्रतिमा आपण त्यांना द्यायची आहे. आपण सर्वांचा सन्मान करतोय. ताई धमाल वाटते काय हो? का हो हो बोलताय, नाही टाळ्या वाजवत कंटाळले हो तुम्ही. ताई तकली एनर्जी संपली का? ताई टाळ्या, ताई जांभया द्यायला लागल्या. Thank you. सन्माननीय सुभाषदादा पाटील निळजेगाव, दादा आपलं मनपूर्वक स्वागत आहे. काही क्षणात या ठिकाणी सिने अभिनेत्री तेजस्विनी लोणारे यांचं आगमन झालंय. मनपूर्वक स्वागत आहे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सिने अभिनेत्री, सिने कलाकार ज्यांचा चेहरा संपूर्ण इंडस्ट्रीमध्ये महाराष्ट्राला परिचित तेजस्विनी लोणारे, मनपूर्वक स्वागत आहे आपलं. मी विनंती करतो त्यांना आपण विराजमान व्हा, स्थानबद्ध व्हा. या अद्भुतपूर्व सोहळ्यामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना विनंती करतो आपण सर्वांनी विराजमान व्हा, स्थानबद्ध व्हा. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग तोच एके.
म्हणजे मी बोललो सिरियल मूवीज काय असेल.